कोंबडी वडे खायची इच्छा झाली आणि घरामध्ये भाजणीचं पीठच नाही, तर अशा वेळेला आपण या तयार पिठाचे हे कोंबडी वडे बनवणार आहोत. तेही छान अगदी मस्त टम्म फुगलेले आहेत. तर ते पीठ आणल्यानंतर आपण मस्त झटपट हे वड्याचे वडे बनवू शकतो. तर आपण हेच आज कोंबडी वडे बन बनवायचे कसे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी Prajakta, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर इथे मी हे अर्धा किलो वड्याचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये सर्व काही त्यांनी मिक्स केलेलं असतं, आपल्याला काहीही मिक्स करायची गरज नाही. यामध्ये आपण पाणी ओतून फक्त मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पाणी गरम करायला ठेवते. हे आपण पीठ कोमट पाण्यातच मळायचं आहे. तर हे बघा, अर्धा किलोसाठी मी हे अंदाजे कोमट पाणी करायला ठेवलं आहे आणि हे मी पीठ आता काढून घेते. तर सर्व पीठ काढून घेतल्यानंतर आपण याला मध्ये असं गोल खड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून पीठ मळण्यासाठी होईल. त्याआधी आपण हे पीठ थोडंसं चाखून बघायचं आहे, त्यामध्ये मीठ आहे की नाही. जर मीठ नसेल तर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मीठ छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे ते ओतून घ्यायचं आहे. डायरेक्ट हाताने मळायचं नाही, कारण थोडंसं जर जास्त गरम झालेलं पाणी असेल तर हाताला चटका लागू शकतो. आता हे आपण काविलताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे थोडं थोडं पाणी घालून कोमटच पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे छान. तर हे बघा, ते कोमट पाणी केलेलं तेच आपण मळायचं आहे थोडं थोडं घेऊन. हे बघा, छान मळून झालेलं आहे. सगळं पूर्ण एकत्र गोळा करून त्याला दोन तीन मिनटं छान मळून घ्यायचं आहे. एकदम कोरडं ठेवायचं नाही आणि एकदम ओलंही जास्त पातळ करायचं नाही, मध्यम असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे पीठ मळून झाल्यानंतर आपण हे दोन तास झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपली दुसरी कामं करून घ्यायची आहेत. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला हे वडे बनवायचे आहेत तर पहिलं हे पीठ मळायचं आहे आणि नंतर बाकीची आपण कामे करून घ्यायची. तोपर्यंत हे पीठ छान भिजून येतं. आता हे बघा, हे मी तेलाची पिशवी होती माझ्याकडे, त्याच्यावरच मी थापणार आहे. त्यामुळे आता हे मी पीठ सगळं त्याला आता दोन तास झालेले आहेत. त्यानंतर हे मी पीठ त्यालाच असं तेल त्याचं पुसून घेते.
आता याच पिशवीवर मी हे वडे थापून घेणार आहे. जर पिशवी नसेल तुमच्याकडे तर एक ओला कपडा घेऊ शकतो, छान असा पातळ रुमाल वगैरे त्याच्यावर घेऊन थापू शकता. आता बघा, हे मी एक गोळा घेतलेला आहे. आता सुरुवातीला मी असाच गोळा घेतलेला आहे, काही पाणी वगैरे लावलेलं नाही, तसंच थापते आहे. आता या वेळेला आपण पाणीही लावून थापू शकतो. मी एक दुसरं दाखवते. आता हे बघा, मी न पाणी लावता ह्या वडा बनवलेला आहे. बघा किती छान बनला आहे. आता तेल मी गरम करत ठेवलं होतं, तेल मी छान गरम करून घेतलं आहे आणि आता मध्यम गॅस केल्यानंतर त्याच्यामध्ये वडा सोडला सोडायचा आहे. हे बघा, आता वडा सोडल्यानंतर त्याच्यावर असं थोडं थोडं तेल सोडायचं आहे आणि थोडंसं हलक्या हलक्या हाताने प्रेस करून या वड्याला शेकून घ्यायचं आहे. बघा कसा छान टम्म फुगलेला आहे वडा. आता दोन्ही साईडनी अलटून पलटून छान शेकून घेतल्यानंतर वडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकदम कमी गॅस करायचा नाही, नाहीतर जास्त तेल वड्याला शोषलं जातं. आता हे बघा, मी एक दुसरा वडा थापून दाखवते. आता याच्यात मी पाणी घेतलं आहे. हे बघा, पाण्याचा हात घेऊन आता मी थापते वडा. हे बघा, छान थापून झालेला आहे. आता तोही वडा छान सोडते तेलामध्ये. छान असे टम्म फुगलेले वडे तयार होतात या तयार पिठामध्ये. छान दोन्ही साईडनी शेकून घेतल्यानंतर मस्त छान तयार झाले आहेत. बघा वडे किती मस्त. तर अशा रीतीने तुम्ही हे पीठ आणून मस्त कोंबडी वडे बनवून त्याचा आनंद घेऊ शकता. तर असे हे वडे बनवल्यानंतर हे वडे पाच ते सहा लोकांना अगदी भरपूर होतात आणि मस्त बघा कसे छान टम्म फुगलेले आहेत आणि सगळेच्या सगळे फुगतात. एक दोन कुठेतरी फुगले नाही तरी हरकत नाही, पण असे हे छान तयार होतात कुरकुरीत वडे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. बाय.